Buldhana जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील उकळी सुकळी या गावात झालेल्या एका कार्यक्रमात बोलताना आमदार संजय रायमुलकर यांनी रविकांत तुपकरांच्या सभेत घुसून त्यांच्या कानाखाली मारू अशी धमकी दिली आहे. यावर प्रत्युत्तर देत भाडोत्री गुंड न पाठवता हिंमत असेल तर खासदार आणि आमदारांनी माझ्याशी दोन हात करावे असं आव्हान खासदार प्रतापराव जाधव आणि आमदार संजय रायमुलकर यांना शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिलं आहे.
रविकांत तुपकरच्या आंदोलनामुळे जर पैसे टाकले तर हा हिरो होतोय. मग त्यांनी या वर्षी दाबून धरलंय का? मला तुरुंगात टाकायचं प्लॅनिंग सुरू आहे सरकारचं. आता सरकार मागणी करताय कोर्टामध्ये माझ्यासाठी की रविकांत तुपकरला लोकसभेच्या निवडणुकीपासून बाजूला ठेवायचं म्हणून मला एक वर्ष तुरुंगात ठेवा अशी मागणी आता सरकारनं कोर्टात केलेली आहे. कोणत्याही प्रकारे रविकांत तुपकर मैदानातून निवडणुकीच्या बाजूला गेला पाहिजे याच्यासाठी मला तुरुंगात टाकण्याच्या प्रचंड हालचाली सुरू आहेत. खोटे गुन्हे माझ्यावर दाखल केले जात आहेत, माझ्या पत्नीवर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. परवा दिवशी तर आमचे खासदार प्रतापराव जाधव आणि मेहकरचे आमदार डॉक्टर संजय रायमुलकर दोन्ही ते गुवाहाटीवाले शिंदे गटावाले दोघांनी अर्धा अर्धा तास माझ्यावर भाषण करून सांगितलं, रविकांत तुपकरला भर सभेत जाऊन आम्ही मारणार आहे. मी आत्ता जे टीव्ही चॅनलला इंटरव्ह्यू दिला का तोच होता तो. आता आजच बातम्या सुरू झाल्या सगळ्या टीव्ही चॅनलला. त्यांनी मला धमकी दिली. मी त्यांना सांगितलं, अरे मी शेतकऱ्याची अवलाद आहे, मी काही लुचापुचा नाही, लक्षात ठेवा. आणि भाडोत्री गुंड पाठवून काय भानगडी करता? हिंमत असेल तर खासदारांनी आमदारांनी माझ्याशी दोन हात करावे, माझी तयारी आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये. मी त्यांना सांगितलं, तुम्ही मला तुरुंगात टाका, तुम्ही मला फासावर चढवा, तुम्ही मला जेलमध्ये टाका, तुरुंगातून निवडणूक लढीन पण थांबणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा.